आपण मागं बघितले तर दरवर्षी किंवा दरवेळेला काही लाख कोटी गुंतवणूक येणार असल्याची बातम्या बातम्या होतात यावेळी दावोस, विशेषतः दावोस बिझनेस समिटच्या वेळी. पण मला विचारायचं की याच्या आधी करार इतक्या इतक्या लाख कोटींचे झालेले आहेत आणि ते प्रत्यक्षात तेवढे उतरतात का? आणि समजा ते उतरत नसतील तर ते का उतरत नाही?
मी खरं जाऊ का, हा खरा माझ्या दृष्टीने म्हणजे अर्थशास्त्राचा विद्यार्थी आणि नागरिक म्हणून माझ्या लेखी खरा हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे की हे बघा, इरादापत्र प्रगट होणं याच्यात शब्दाप्रमाणेच ती इच्छा प्रदर्शित होते. त्या इच्छेचं व्यवहारामध्ये रूपांतर होतं का हे जरा नीट तपासून बघायला पाहिजे. आता याच्याकरता अधिकृत दस्तऐवज हा म्हणजे माझ्या लेखी जे सगळे लोक बघतात तो म्हणजे आपल्याला माहिती आहे की दरवर्षी राज्याचा जेव्हा अर्थसंकल्प सादर होतो, आता येतो मार्चमध्ये होईल, राज्य असो किंवा केंद्र सरकार असो, ज्यावेळी अर्थसंकल्प सादर होतो त्याच्या आदल्या दिवशी सभागृहाच्या पटलावर म्हणजे राज्यात विधानसभेत आणि केंद्रात लोकसभेमध्ये आर्थिक सर्वेक्षण अहवाल ठेवला जातो.
हो. हो.
म्हणजे जे आर्थिक वर्ष आता संपणार आहे, म्हणजे आता सध्या आपण 24-25 या वित्तीय वर्षामध्ये आहोत, 1 एप्रिलपासून आपलं 2025-26 हे नवीन वित्तीय वर्ष सुरू होईल आणि अर्थसंकल्प जो मांडला जाईल तो नवीन वित्तीय वर्षासाठी मांडला जाईल, 2025-26 या वर्षासाठी. तो मांडत असताना सध्या राज्याचं अर्थचित्र नेमकं कसं आहे त्याचा तपशील ज्या दस्तऐवजामध्ये असतो त्याला आम्ही आर्थिक सर्वेक्षण अहवाल म्हणतो. या आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये हा दरवर्षी सादर केला जातो. याच्यामध्ये राज्यातलं जे उद्योग क्षेत्र आहे त्याच्यावरती एक प्रकरण असतं नेहमी. हे सगळं पब्लिक डोमेनमधलं आहे. कुठल्याही राजकीय आपण गुगलवरती सुद्धा आपण गेलो तर हे डाउनलोड सगळे आपल्याला इकॉनॉमिक सर्व्हे डॉक्युमेंट्स हे करता येतात. हे मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये असतात. आपण ते जर बघितले ना तर जरा गमतीशीर चित्र दिसतं. मी गमतीशीर अशा अर्थाने म्हणतोय की समजा मी अगदी उदाहरणार्थ फार आपण मागे नको जायला, 2023-24 जे वर्ष गेलं होतं त्या वर्षासाठीचा जो वार्षिक सर्वेक्षण अहवाल आहे, आर्थिक सर्वेक्षण अहवाल आहे, तो जर आपण बघितला तर त्याच्यात एक आकडेवारी दिसते की ऑगस्ट 1991 म्हणजे उदारीकरणाचं पर्व जेव्हापासून सुरू झालं आणि ज्या पर्वाचा माझ्या मते एक भरघोस लाभ महाराष्ट्राला मिळालेला आहे, तिथपासून ते अगदी 22-23 वर्षापर्यंत राज्यात एकूण किती उद्योगांना मंजुरी मिळाली, म्हणजे किती औद्योगिक प्रकल्पांना राज्य सरकारने मंजुरी दिली याची आकडेवारी आहे, ती जवळपास 20,000च्या वर जाते. आणि ह्या सगळ्या उद्योगांनी इथे किती गुंतवणूक प्रस्तावित केली होती त्याचा पण आकडा देत आहे.
बरं.
ती अशी जवळपास एक 22-23 कोटी लाख कोटीच्या वर जाते.
गंमत याच्यामध्ये अशी आहे की याच्यापैकी किती कार्यान्वित झाले याची आकडेवारी हल्ली तिथे मिळत नाही.
हो. बरं.
मी हल्ली हा शब्द अशा करता वापरतोय की आपण जर प्रत्येक वर्षाचे आर्थिक सर्वेक्षण अहवाल बघत आलो तर जवळपास 20-21 सालापर्यंत आपल्याला दोन्ही आकडेवारी दिसते.
हम्म. अच्छा.
म्हणजे किती उद्योग प्रकल्पांना मंजुरी मिळाली, त्यांची प्रस्तावित गुंतवणूक किती होती आणि अगदी नजीकच्या काळात म्हणजे समजा मी जर 20-21 हे आपण 19-20 आपण जर वर्ष घेतलं तर ऑगस्ट 91 ते 2020 सालातला जवळपास ऑगस्ट सप्टेंबर महिना या संपूर्ण कालावधीमध्ये जे 20-22 हजार उद्योगांना मान्यता मिळाली होती आणि त्यांची जी काही काही लाख कोटीची गुंतवणुकी प्रस्तावित होती, आपण जर सरासरी काढली ना तर तुषार असं दिसतं की ही सरासरी फार उमेद वाढवणारी नाहीये.
हम्म. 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 हम्म.
अशा अर्थाने की अगदी 19-20चा जो वार्षिक सर्वेक्षण अहवाल आहे त्याची जर आपण सरासरी बघितली ना तर जेवढ्या उद्योगांना ऑगस्ट 91 पासून महाराष्ट्र सरकारकडनं मान्यता मिळाली होती त्यांच्यापैकी 43% हे उद्योग कमिशन झाले असं वाक्य आहे.
हम्म. हम्म.
आता प्रपोजल्स have been commissioned असा तिथं जो शब्द आहे हा सुद्धा काही फार स्वच्छ असं मला म्हणजे स्वच्छ म्हणजे त्यातनं नीट आकलन होत नाही.
हम्म. बरं.
सुरू झाले म्हणजे नेमकं काय झालं, म्हणजे जमीन अधिग्रहण झालं का उत्पादन सुरू झालंय हे कळत नाही, पण सुरू किती सुरू झाले तर फक्त 43% सुरू झाले,
अच्छा. म्हणजे 57% सुरू नाही झालं.
सुरू नाही झाले.
बरं.
57% सुरू झाले नाहीत याचा एक अर्थ असा होतो, म्हणजे जर अगदी श्लेष काढायचा झाला तर की ते महाराष्ट्रात सुरू झाले नसतील, म्हणजे त्यांना सरकारने परवानगी दिली पण प्रत्यक्ष ते इथे काम त्यांनी सुरू नाही केलं, ही शक्यता असू शकते.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
म्हणजे काही प्रकल्प कागदावरतीच मावळले, काही कदाचित दुसरीकडे गेले असतील, ते आपण सांगू शकत नाही.
अच्छा. हम्म.
पण एकूण मान्यता मिळालेल्या उद्योगांपैकी फक्त 43% उद्योग हे कार्यान्वित झाले, ते आकडेवारी सांगते.
हम्म.
जे उद्योग कार्यान्वित झाले त्यातनं जेवढी गुंतवणूक साकारली ती गुंतवणूक समजा त्या संपूर्ण काळात जेवढ्या प्रकल्पांना मान्यता मिळालेली होती ते सगळेच्या सगळे प्रकल्प जर कार्यान्वित झाले असते तर जेवढी गुंतवणूक प्रत्यक्षात आली असती त्याच्या फक्त ती 23%.
बरं. हम्म. हम्म. हम्म.
आपण थोडा म्हणजे 1000 समजा उद्योग येणार असं आपण गृहीत धरलं असतं तर 440 उद्योग सुरू झाले किंवा 400 उद्योग सुरू झाले, आणि समजा आपण धरू की त्या 1000 उद्योगांनी समजा 1000 कोटीची गुंतवणूक आणली असती तर ती 230 कोटीचीच फक्त आली.
हो. हो, हो. बरोबर आहे. हम्म. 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 अच्छा, अच्छा.
हा त्याचा सरळ व्यवहारातला अर्थ आहे, म्हणजे 40% आणि 23% चा अर्थ हा होतो.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
आता मला प्रश्न असा पडला की जर एवढ्या सगळ्या अनुकूलता महाराष्ट्राकडे आहे मग ही काही फार उत्साह वाढवणारी आकडेवारी नाही आहे, मग काय होतं म्हणजे मग बाकीचे उद्योग कुठे गेले, ते का सुरू झाले नाही?
हम्म. बरं. हम्म. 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 हम्म.
म्हणजे मला असं वाटतं तुषार की इथे मग प्रश्न, आणि हा केवळ टीकेचा प्रश्न नाहीये, कारण तुम्ही बघा कालखंड कुठला आहे, कालखंड ऑगस्ट 91 हा सुरुवातीचा बिंदू आहे, म्हणजे जेव्हा सुधारणांना वेगवान सुरुवात झाली तिथपासून समजा आपण 22-23 हा कालावधी धरला तर आज राज्याच्या राजकीय संस्कृतीमध्ये जेवढे पक्ष
हम्म. हम्म.
काय सक्रिय आहेत ते सगळे या काळात सत्तेवर येऊन गेलेले आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे 95 ते 2000 हे पहिलं खऱ्या अर्थाने बिगर काँग्रेसी शिवसेना आणि भाजपचं सरकार आघाडी सत्तेवरती आलं. त्याच्यानंतर शिवसेना, भाजप, फुटलेली शिवसेना, फुटलेली काँग्रेस हे सगळे सत्तेवरती येऊन गेले. म्हणजे इथे ही जी नाउमेद करणारी आकडेवारी आहे हिचं खापर एका कुठल्या राजकीय पक्षावर नाही फोडता येणार.
बरं.
हा एकूण राजकीय प्रशासकीय क्षमतेचा मग प्रश्न बनतो का, की पक्ष कुठलाही सत्तेवरती असो, पण जर म्हणजे मग उद्योगांना इच्छा आहे यायची की ज्याचे लाभ हे राज्याच्या अर्थकारणाला अनेक पद्धतीने मिळू शकतील, पण मग ते प्रत्यक्ष सुरू होत नाही. मग का होत नाही? आणि मग ते जर होत नसतील तर त्या कारणांचा मागोवा घेऊन त्यावरती मग उपायात्मक योजना काय होत नाही? म्हणजे ज्याला आम्ही ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणतो तिथे अडचणी आहेत का? आमचे कायदे कानून जे आहेत त्याच्यात सुधारणा करणं गरजेचं आहे का? जमीन अधिग्रहणासंदर्भात प्रश्न आहेत का? प्रशिक्षित मनुष्यबळाचा प्रश्न आहे का? एकूण जो प्रादेशिक असमतोल आहे आमचा त्याची याच्या कुठे मध्ये कुठे आडकाठी येते का? एकूण जी स्थानिक पातळीवरची परिस्थिती जी आहे म्हणजे त्याच्यात प्रशिक्षित मनुष्यबळ आहे, पाणी, वीज, साधन सामग्री, त्याच्यानंतर स्थानिक जे काही आपण म्हणतो सत्तेचं एक जाळं असतं त्याचं आणि त्या स्थानिक उद्योगांचं जे नातं असतं त्याच्यात विसंवाद आहे. म्हणजे असे जे अनेक कारण आहेत त्यांचा मग का पाठपुरावा केला जात नाही? म्हणजे धोरणामध्ये किंवा राजकीय पातळीवरती की जर फक्त 44% उद्योग सुरू होत असतील, 43%, तर बाकी उद्योगांच्या मग ज्या क्षमता ज्या एरवी राज्याच्या अर्थकारणाला आपल्याला उपकारक ठरल्या असत्या त्या वापरल्या जात नाही, ही गंभीर बाब आहे. आणि त्याचा जो दुसरा मुद्दा मगाशी म्हटला की समजा असं झालं का की त्या उद्योगांना राज्य सरकारने मान्यता दिली, प्रत्यक्षात ते दुसऱ्या राज्यात गेले.
हो.
आता हे बघा, म्हणजे इथे शेवटी ते आपल्या देशात हे मान्य बरोबर आहे, पण तरी सुद्धा मला राज्य म्हणून जेव्हा मी विचार करतो तेव्हा मग हा प्रश्न येतो की याचा अर्थ एकतर आपल्यापेक्षा चांगली कामगिरी शेजारचे राज्य करतायत किंवा त्यांच्यापेक्षा आपली निकृष्ट होती काही बाबतीत, म्हणून उद्योग जात आहेत का? हा प्रश्न महत्वाचा बनतो. ह्या पार्श्वभूमीवरती जिथून आपण सुरुवात केली की 2025 या वर्षामधल्या दावोसमधल्या जागतिक परिषदेमध्ये 16-17 लाख कोटीच्या गुंतवणुकीचे प्रस्ताव किंवा इरादा हा जेव्हा व्यक्त होतो तेव्हा मग प्रश्न असा येतो की ह्यातली खरोखर ही किती येणार आहे आणि ती व्यवहारात उतरणार आहे.
हो.
आणि हा प्रश्न मग जास्ती कळीचा का बनतो? कारण देशी गुंतवणुकीच्या बाबतीत जर असं चित्र असेल तर जे परदेशी गुंतवणूकदार येणार आहेत ते तर आणखी बारकाईने इथल्या परिस्थितीकडे बघणार आहेत, कारण त्यांना मोठा चॉईस आहे. म्हणजे भारत हा एकूण म्हणजे इतके दिवस आपला हे असे होते की जे सगळी परकीय गुंतवणूक त्यातली बहुतांश चीनकडे जायची. आता चायना +1 असं जे बोललं जात आहे त्यामुळे भारत हा कदाचित पर्याय येईल का, तर येईल भारताकडे. मग भारतात कुठे, तर महाराष्ट्र. अशा वेळी ही जी आमची आतापर्यंत जी कामगिरी आहे ती बघता मग प्रश्न बनण्यापेक्षा आपण असं वाटतं की मग चिंता वाटते की आनंदाची बाब आहे पण हुरळून जाण्यासारखी बाब नाही आहे. कारण 17 लाख कोटीपैकी खरोखर किती येणार, ती कधी येणार, ती कुठे येणार? कारण म्हणजे हा जो प्रश्न महत्वाचा का बनतो, कारण मी काल जी थोडी क्लिप ऐकत होतो, आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की आमच्या असे कशी वापरणार गुंतवणूक, हा पुढचा प्रश्न आहे ना.
हो.
तर ते म्हणले की नाही, आमच्याकडे अनेक प्रकल्प आहेत आणि प्रकल्प उत्तम आहेत. प्रश्न असा आहे ते म्हणले की आम्ही एक टेक सिटी तयार करणार पूर्णपणे, ती कुठे आहे? मुंबईजवळ. आम्हाला एक एज्यू सिटी करायची आहे, कुठे? मुंबईजवळ. म्हणजे मग जो बाकीचा <laughs> महाराष्ट्र आहे त्याला या गुंतवणुकीचा काय फायदा होणार आहे, का असं होणार आहे? कारण हे बघा, शेवटी परकीय गुंतवणूक जी येईल तिला ती ज्या पद्धतीचं तंत्रज्ञान आणेल, ती ज्या पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन सुरू करेल, ते तंत्रज्ञान हाताळण्यासाठी तितकंच कुशल आणि उचित प्रशिक्षित मनुष्यबळ त्याला लागेल. त्याला तशाच प्रकारच्या पायाभूत सेवा सुविधा लागतील. इथे कनेक्टिव्हिटी उत्तम पाहिजे, अनइंटरप्टेड पॉवर सप्लाय, औद्योगिक शांतता, कायदे कानून सुलभ असणं, या सगळ्या गोष्टी जे मग तिथे लोकेशन हे महत्वाचं ठरतं. अशा वेळी ही जी 16-17 लाख जी प्रस्तावित गुंतवणूक आहे की ज्यांनी इरादा व्यक्त केलाय, समजा असं म्हणा की त्यातली एक 50-60% मुंबई पुण्यातच येणार आहे, मग आहे तो प्रादेशिक असमतोल आणखी वाढेल का आमचा? त्यामुळे माझ्या दृष्टीने ही गुंतवणूक म्हणजे की कधी येणार, कुठे येणार, ते इथे काय नेमकं निर्माण करणार, कुठलं तंत्रज्ञान वापरणार, त्यातनं इथे कशा पद्धतीचा रोजगार किती निर्माण होणार, त्याची गुणवत्ता काय असणार, हे सगळे प्रश्न घेऊन जेव्हा आपण या मुद्द्याकडे बघतो ना, तेव्हा मग केवळ आम्हाला इतक्या गोष्टीच्या गुंतवणुकीचे करार झाले याच्याबद्दल समाधान मानणं हे थोडं मग अपुरं वाटतं.